उन्हाळा म्हटला की भाज्यांचाही थोडा तोटवाळाच असतो. आठवड्याभराच्या बाजारातील होत्या त्याही भाज्या संपल्या, मग काय बनवायचं? अचानक आठवलं आजीची रेसिपी. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने खानदेश स्पेशल पाटवडी रस्सा बनवतोय. बनवायलाही सोपा, खायलाही झणझणीत असा. सुरुवात करूया. तर पाटवडी रस्सा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढे हे चणा डाळीचे पीठ घेतले आहे किंवा एक वाटी एवढे बेसन पीठ. बेसन पीठ घेताना थोडंसं दाबून घ्यायचे, खूपच असं गच्च भरायचे नाही किंवा अगदीच पोकळ भरायचे नाही, तर मध्यम अशी बेसन पीठची वाटी भरायची. आता यासाठी आपण मसाले पाहूयात. दोन हिरवी मिरची, तीन ते चार लसण पाकळ्या, एक चमचा जिरे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. आता हे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि पाणी न घालताच कोरडं असं हे वाटून घेऊयात. आता हे कोरडं वाटण आपलं तयार आहे. आता पाटवडी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया पोहे खाण्याचे चार ते पाच चमचे एवढे तेल. तेल गरम झाले की यात घालूया हा हिरवी मिरची, जिरे, लसूण, कोथिंबीरचा ठेचा आणि मध्यम ते मंद आचेवर ठेचा मस्त तेलात परतवून परतवून घेऊयात. तर इथे मी हिरवी मिरची कमी घेतली आहे, दोनच हिरवी मिरची घेतली. तुम्ही एखाद मिरची वाढवू शकता, पण मी इथे लाल मिरचीही वापरणार आहे, म्हणून अर्धा चमचा एवढे लाल तिखट घातले आणि अगदी पाव चमचा एवढी हळद. मिरची पावडरही मस्त यात मिक्स करून घेऊयात, परतवून घेऊयात मंद आचेवर. आणि त्यानंतर आता यात घालूया आपण पाणी. ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी एवढं पाणी घ्यायचं. एक वाटीपेक्षा जास्तही नाही आणि एक वाटीपेक्षा कमीही नाही. ज्या वाटीने बेसन मोजलं त्याच वाटीने एक वाटी एवढं पाणी घेऊयात. एक वाटी बेसन, एक वाटी पाणी. आता मस्त हे मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवर याला एक खळखळ अशी उकळी येऊ देऊयात. काही ठिकाणी हिरवी मिरची न वापरता अगदी लाल मिरची, कांदा असं पाटवडीसाठी वापरतात. विदर्भ स्पेशल काही भागांमध्ये कांदा घालतात, काही ठिकाणी कांदा न वापरतात नुसतंच मिरची पावडर किंवा हिरवी मिरची, लसूण ठेचा करून घेतात. तर मी इथे खानदेश स्पेशल बनवते, तर हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा करून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा, लाल मिरचीतही करू शकता. पाण्याला खळखळ उकळी आली की एका हाताने हे बेसन सोडायचं आणि एका हाताने हे बेसन असं वैरायचं, म्हणजे गुठळीही होत नाही. तर थोडं थोडं करून असं बेसन आपण यात मस्त मिक्स करून घेतलं आणि मध्यम आचेवर, मंद आच करायची नाही, मध्यम आचेवर हे मस्त अशी गुठळी मोळत चालायची. हे पहा, मंद आच केली तर गुठळी होते किंवा बेसनही मग शिजल्या जात नाही, म्हणून मध्यम आचेवरच हे बेसन मस्त हलवून घ्यायचं. आता गॅस इथे मंद करायचा आणि अर्ध्या ते एक मिनिटासाठी याला वाफ द्यायची. तर एक ते दीड दोन मिनटं झाले आहेत. आता झाकण काढून घेऊयात आणि पुन्हा हे सर्व मिसळून घेऊयात. तर मस्त असं हे बेसन शिजले आहे. आता एका ताटाला मी तेल लावून घेते.
आणि सर्व तेल हे ताटाला एकसारखं असं लावून घ्यायचं आणि यातच हे सर्व बेसन घालूयात. कढईतील बेसन सर्व असं काढून घेऊयात आणि एकसारखं हे गरम गरम असं थापून घेऊयात. नवशिके असाल कदाचित तर मात्र चटके लागू शकतात, म्हणून तुम्ही उलथाण्याचा वापर करू शकता. उलथाण्याने हे एकसारखं प्रेस होतं, जसं की या पद्धतीने उलथाण्याने तुम्ही एकसारखं प्रेस करून घेऊ शकता. मी इथे हातानेच ही अशी पाटवडी थापून घेते किंवा पोळपाटावरही वडी थापतात म्हणून पाटवडी असंही म्हणतात. मी इथे ताटातच हे वडी थापून घेते. तर एकसारखं हे गोल करून घेतलं. हे पहा, पोळपाटावर थापत असणार तर पोळपाटालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि गरम गरम बेसन उलथाण्याने असं थापून घ्यायचं. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि किसून घेतलेले सुके खोबरे. तुमच्याकडे ओले खोबरे असेल, ओले नारळ असेल किसलेले तर तेही घालू शकता. आणि थोडंसं हे दाबून घेऊयात. असं दाबल्यानंतर आता हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर मग याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. आता थोडं हे गार झालं आहे. आता सुरीच्या मदतीने आपण हे कापून घेऊयात. तर सुरीला याआधी असं तेल लावून घ्यायचं. तर सुरीला तेल लावल्यामुळे अजिबात हे बेसन चिकटत नाही. थोडं जरी कोमट असलं तरीही पटकन हे कापल्या जातात. तर इथे आवडीनुसार लहान मोठ्या अशा पाटवड्या तुम्ही कापून घेऊ शकता. तर मी इथे अशा डायमंड शेपमध्ये ह्या वड्या कापून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोन किंवा डायमंडमध्येही या वड्या पाडून घेऊ शकता. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी अशा या सर्व वड्या इथे कापून घेते. बेसन मात्र थंड होऊ द्या, मगच ही वडी पाडा. आता एक वडी तुम्हाला उचलून दाखवते. तर हे पहा, सर्वात मधली वडी उचलते तरीसुद्धा अजिबात तुटत नाही किंवा तुकडा पडत नाही. तर जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, पाठीमागूनही मस्त अशी थापल्या गेली आहे आणि वरच्या भागातूनही मस्त अशी ही वडी तयार झाली आहे. सर्व वड्या आता आपण काढून घेऊयात. तर तुम्ही सर्व वड्या पाहू शकता आणि ताटालाही अजिबात लागलं नाही आहे आणि मस्त अशी डायमंड शेपमध्ये या वड्या झाल्या आहेत. तर एक एक करून सर्व वड्या आपण काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व वड्या काढून घेते. तर सर्व वड्या काढून झाल्यावरही अजिबात ताटाला लागलं नाही किंवा वडीसुद्धा खरबरीत अशी निघाली नाही. तुम्ही पाहू शकता मस्त असे वडीचा आकारसुद्धा आला आहे. आता वडीचं थोडंसं बाजूला ठेवूयात आणि इथे मसाले पाहूयात. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले, अर्धी वाटी सुके खोबरे किसलेले, एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा लांब फोडींमध्ये चिरून घेतला, दीड ते दोन चमचा एवढे धने, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा आणि एक दहा ते अकरा लसण पाकळ्या. आता मसाला भाजण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतला आहे. गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घालूया धने. तेल न घालताच मी धने असे भाजून घेते. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार थोडंसं तेल घालूनही धने भाजून घेऊ शकता. मस्त असा सुगंध यायला लागला की धने आता काढून घेऊयात. धनेही जास्त जाळायचे नाही, तर अगदी असे खरपूस मस्त खमंग धने भाजून काढून घेतले. त्यानंतर त्याच तव्यावर इथे किसून घेतलेले सुके खोबरे घालूयात आणि खोबरेसुद्धा तेल न घालता मस्त असं तांबूस रंगावर सुके खोबरेही भाजून घेऊयात. आता काढून घेतले आणि आता पोहे खाण्याचा एक चमचा एवढे तेल घालूयात आणि यावर घालूयात आता चिरून घेतलेला कांदा. तर इथे मी असा उभा पातळ कांदा चिरून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा जाडसर किंवा बारीक असा कांदा चिरून घेऊ शकता. कांदा मस्त रंग बदलेपर्यंत लालसर होईपर्यंत इथे भाजत आला की त्यानंतर आता यात घालूया चिरलेला टोमॅटो, सोबतच घालूया लसण पाकळ्या आणि आले. आले मी असे दोन ते तीन तुकड्यांमध्ये करून घेतले आणि मस्त असं मध्यम ते मंद आचेवर हा मसाला सर्व भाजून घेऊयात. टोमॅटो मऊ पडेपर्यंत मस्त असं भाजायचं आणि आता मसाला भाजल्यानंतर काढून घेऊयात. टोमॅटोही मऊ पडला आणि लसणालाही मस्त डाग पडले. भाजून काढून घेतलं आणि दोघंही धने सुके खोबरे वेगळ्या ताटात काढले आणि कांदा टोमॅटो लसण आले वेगळ्या ताटात. आता हे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला घालूयात आपण सुके खोबरे आणि धने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात तीळही घेऊ शकता. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी इथे पाटवडीसाठी कोरडं वाटण करून घेतलं होतं त्यातच मसालाही वाटते. आता थोडंसं सुरुवातीला हे फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे कांदा टोमॅटो आले लसूण घालूयात, म्हणजे एकसारखा हा मसाला वाटला जातो. धने असे जाडसर राहत नाही आणि खरबरीत असा हा असं हे वाटण होत नाही, एकसारखं वाटण तयार होतं. यात थोडंसं पाणी घालून वाटण आपण इथे तयार करून घेऊयात. तर बारीक असं वाटण आपलं तयार आहे, हे पहा. आता रस्सा बनवण्यासाठी गॅसवर मी इथे दुसरी कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढं तेल. तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्र असं हाताने तोडून घेतलं आणि त्यानंतर घालूया वाटण. मस्त तेल असे गरम होऊ द्यायचे आणि मग नंतर वाटण सोडायचे आणि आता वाटण मस्त असं परतवून परतवून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत मस्त असं हे वाटण परतवून घेऊयात. आणि आता थोडंसं परतल्यानंतर यात घालूया आपण पावडर मसाले. तर इथे आपण लाल मिरची पावडर किंवा कुठलंही तिखट वापरलं नाही अजून.
तर इथे मी एक चमचा एवढे लाल मिरची पावडर घेतले आणि अगदी अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला पावडर. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आपण इथे धने घेतले आहे म्हणून मी धनेपूड किंवा जिरेपूड वापरले नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे धनेपूड जिरेपूड अजूनही वापरू शकता जर धने घेतले नसाल तर. आता सर्व मसाल्याचं प्रमाण तुम्ही पाहू शकता कमी झाला आणि वाटणाचा रंगही बदलला आहे. तेव्हा यात ज्या भांड्यात आपण मिक्सरमध्ये मसाला तयार करून घेतला होता त्याच भांड्यात आपण थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि पुन्हा मसाला शिजू द्यायचा. यात थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया, पुन्हा एकदा मिक्स करूयात आणि मस्त असं मिसळल्यानंतर आता पुन्हा याला तेल सुटेपर्यंत एकदा परतवून घेतलं. हे पहा आता मस्त असं याला कडाने तेल सुटले तेव्हा यात पाणी घालायचे आणि एकदा हे ढवळून घेऊयात. जेवढी आपल्याला ही पाटवडीची रस्सा भाजी हवी आहे तेवढं पाणी घालायचं. तर थोडीशी पातळ अशीच ठेवायची, म्हणजे पाटवडी घातल्यावर अजून ती थोडी घट्टसर होते किंवा थंड झाल्यावर थोडी घट्टसर होते. मस्त अशी खळखळ पहिली उकळी आली की चवीनुसार मीठ घालायचे. एकदा आता ढवळून घेऊयात. मीठ घातल्यावर मिसळून घ्यायचे आणि आता गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर एक दोन मिनटं उकळू द्यायची. आता मी गॅस बंद केला. वरून घालूया भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असा झणझणीत आपला पाटवडीचा रसा तयार आहे. हे पहा, थंड झाल्यावर अजूनच थोडासा दाटसर होईल आणि आता गरमागरम रस्सा आधी सर्व करूयात. यात तुम्ही थंड झाल्यावर एकदम पाटवडीही टाकू शकता सर्व रश्श्यामध्ये आणि एकसारखं सर्व करू शकता इथे, किंवा प्रत्येकाला लागेल तसा रस्सा वाढायचा आणि त्यावर पाटवडी ठेवायची. मस्त असा झणझणीत रस्सा आपला तयार आहे आणि पाटवडीसुद्धा खायला तेवढीच टेस्टी अशी आहे. एकदा करून पहा, नक्कीच आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने झटपट आजीच्या पद्धतीने पाटवडी रस्सा तयार आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.